नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बैल बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. मित्रांनो आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण आठवडा बाजार बैल बाजार आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो सांगोला बैल बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरत असतो. आठवड्याचा वार त्या ठिकाणी रविवारी बाजार भरतो. बाजार हा पहाटे 6 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून चालू असतो, ते दुपारी 12-1 वाजेपर्यंत फुटायला चालू होतोय. तर मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आम्हालाही समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोचत आहेत. मित्रांनो आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. तर मित्रांनो जास्तीचा वेळ न घालवता आपण आज बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की मोठ्या मापाची बैलं दाखवा, तर त्यांच्यासाठी आपण मोठ्या मापाच्या बैल कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला कोणत्या प्रकारचे बैल बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या पद्धतीचे बैल बाजार आपल्याला कव्हर करता येईल. मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
निजामपूर.
निजामपूर. ही जोड तुमच्याकडलीच आहे?
हा आपल्याकडे.
दाताला कशी आहे?
ही सायदा ते
ही साई दाती पलीकडला ती दोन दात आहे काय?
दुसरा हा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही बऱ्यापैकी बैल आहेत. दोन दात. शेतकरी आहे तुम्ही?
हा शेतकरी.
तर शेतकऱ्याची बैल आहे ती. हा दोन दात आहे आणि हा साय दात आहे.
सायदा ते
बरं, कोणत्या कोणत्या कामाला चालवलेत?
बळीला पेरणीला सगळ्याला हाणले ते.
म्हणजे सगळीकडे कुठे कुठल्याही खांद्याला झोपलं तर?
होय, कुठल्याही झोपले, कोणीकडे झोपली चालते.
बरं, काय सांगता किंमत?
ह्याचं 35,000 सांगतोय, ह्याचं 35 सांगतोय.
जोडी 70?
जोडी 70,000.
70,000. तर शेतकरी मित्रांनो 70,000 किंमत सांगितले मालकाने, बघू शकता बैल. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट होते की मोठ्या मापाचे बैल दाखवा. ठीक आहे, जास्त मोठे नाहीत पण आहेत बऱ्यापैकी, ज्यांना लागतील त्यांनी संपर्क साधू शकताय.
आपले
40. अरे अरे काय फुकट देतील काय?
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी उत्तम गोपने, राहणार निजामपूर. 8390639092.
बरं दादा, फायनल कितीपर्यंत सोडायचे?
55,000 पर्यंत सोडेल.
55ला जोड देऊन टाकाय.
हां.
तर शेतकरी मित्रांनो आता नंबर सांगितला आहे, 55,000 आलं द्यायचे. चॅनलच्या माध्यमातून कोणाला देणार जमवून कोणाला?
हो, देणार की.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हां.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
जमगीच आहे.
जमगी कर्नाटक.
होय.
बरं, कसे जोड दाताला?
दाताला कडदातवर आहे.
कडदातवर आहे. कुठं कुठं चालवलेत?
होय. हा सगळं अवताला अवताला रानात.
कुठल्या कुठल्या अवताला? सगळीकडे चाललेत.
होय होय होय.
बरं, दाताला संपली म्हणला काय?
होय, संपली संपली.
बरं, काय सांगता किंमत?
किंमत 1.80 सांगतोय.
1,80,000.
होय.
बरं, मोठ्या मापाची बैल आहेत ना?
होय होय, मोठं मोबाईल.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही जोड मोठ्या मापाचे. किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
ह्या एक 20-30 हजार कमी होईल, एक 1.5 लाखापर्यंत होईल.
1.5 लाखाला तर सोडा आहे.
होय.
ठीक आहे, पाणी प्यायला सोडलेत काय?
होय होय, पाणी प्यायला सोडले.
<clears throat> ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता ही जोड मोठ्या मापाची बैल आहे ती. 1.5 लाखाला तर सोडायचं असं म्हणणं आहे.
चालतं, घ्या पुढे इकडं.
हा.
कसा आहे दाताला ही?
ही दाताला बी ही साईज आहे आणि ती कडदात आहे.
ही सायदात आणि हा कडदात आहे.
होय.
मित्रांनो, ही मोठ्या मापाची जोड आहे, बघू शकताय. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की मोठ्या मापाची बैल दाखवा, त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ चालू आहे. तर सायदात आहे ना हा?
होय होय.
हा सायदात आणि कडदात करतोय. हे काय सांगताय जोडी किंमत?
दिलेत बैल हे.
दिली आहे?
होय.
केवढ्याला दिलीत?
1,30,000 दिले.
1,30,000ला दिलीत.
होय.
तर बघू शकताय मित्रांनो, 1,30,000ला ह्या बैलांचा व्यवहार झालेला आहे. बैल कशी बघू शकताय. कुठं कुठं चालवले ती?
हे बी सगळे अवताला रानात चालवले.
अवताला वगैरे सगळीकडे चालले ते.
होय होय होय.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो, धाडाला वगैरे बैल चांगली ते, कोणाला लागले तर आपण व्यापारी आहे काय?
होय होय, व्यापारी.
काय काय बोलीत बैल मिळतात आपल्याला?
सगळं काय कमी जास्त करून देतोय हो.
तसं नाही, म्हणजे बोले कशा कशा खात्रीत बैल, खात्रीने म्हणजे फसवणूक वगैरे आपल्याकडे तसलं काय नाही.
होय होय, सगळे खात्रीने बैल देतो. हो. होय, नाही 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 नाही, तसलं काय नाही.
ठीक आहे. ही जोड तुमचीच आहे या पुढं.
होय, ते बी आपलीच आहे.
तर मित्रांनो, बघू शकता ही जोड शेतकऱ्याकडनं घेताय काय?
होय, शेतकऱ्याकडे घेतो.
ह्यांच्यावर शेतकऱ्याकडनं माल घेत असते मित्रांनो. काय सांगली किंमत यांची?
ही बी दिलेत.
दिली काय?
होय.
कसे आहेत दाताला?
ही दाताला सायदात सायदात आहेत.
सायदाती.
होय.
ती पलीकडली तेवढी जोड राहिली आहे म्हणाय ते पलीकडे ती एक राहिली आणि ह्या दोन जोडे दिले.
नाही, ती बी दिल्या. हा, ते आहे, ते ते एवढं. होय, दिले दिले.
ही जी केवढे, ही कितीला दिल्या?
ती 1,45,000 दिल्या.
1,45,000. दाताला कशी येते?
ही सायदात सायदात आहेत.
दोन्ही सायदात येते.
होय होय.
तर मित्रांनो, बघू शकता बैल कशी येते, दोन्ही सायदात येते. अतिशय चांगल्या मोठ्या ह्याचे येते. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बंडू सहदेव सोनकर जमगे, 9353984820.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
शेटफळाचा.
शेटफळ, तपकीर शेटफळ.
तपकीर शेटफळ.
बर, ह्याला कुठं कुठं चालवलाय?
कुठे बी काय रानातल्या कामाला, शेती कामाला सगळीकडे चालू.
शेती कामाला सगळीकडे चालवलाय. बर, मारताय काय?
हां, नाही मारत नाही.
दाताला कसं आहे?
दाताला सायदा ते.
साय दाते काय?
हा.
बरं, गायनला वगैरे हे केलाय काय?
हा, सोडतोय.
गायनला पण सोडताय.
होय होय.
बर, ही कुठल्या ओळी पैदास आहे सांगता येईल का? का तुम्ही कसं आहे, घरच्या गायच आहे काय, विकत घेतलाय काय?
नाही असं काय नाही, विकत घेतलाय, विकत घेतला. हां,
बर, काय सांगितले किंमत?
65,000.
65,000. बरं, आणि व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त कितीपर्यंत सुटेल?
होणार की काय, 50-55 पर्यंत सुटेल.
50 आलं का सोडायचं.
हां,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, 50 करता सोडायचं.
शेटफळ. कुठल्या शेटफळ. सांग, 2 मिनिट थांबा, बांधू.
त्याला गिरायक. दाताला कसं आहे?
आता कडे जात चालू.
कडदात. ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तानाजी मधुकर मासाळ, तपकिरी शेटफळ, 8530635912.
हां, ठीक आहे, धन्यवाद. करा तुमचा व्यवहार चालू.
हां.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
पंढरपूर तालुका, गाव कानापुरी.
कान्नापुरी.
हा.
बरं, ही दाताला कसा आहे खोंड?
दोन दाते.
दुसरा आहे काय?
हा, दुसरा आहे.
त्याला झोपलाय का गाडीला?
हो, झोपलाय, रेसला ताणलाय.
बर, रेसला पण चालू आहे. कुठं कुठं चालू आहे?
असा नेलता मैदानावर दोन तीन ठिकाणी.
मग बर, कसा कुठल्या खांद्याला चालतोय?
दोन्ही एखाद्या चालते.
दोन्ही खांद्याला चालतोय.
हा.
बरं, आता काय सांगता किंमत आहे?
ते 60,000 रुपये सांगतोय.
सांगायला 60,000.
हा.
बरं, खिल्लारमध्ये कुठल्या यात मोडते?
हे खिलार प्युअरमध्ये आहे.
बरं, तर मित्रांनो बघू शकता ही खोंड 60,000 किंमत म्हणला काय?
हा.
दोन दात.
हा.
बरं, शेती कामाला चालेल काय?
होय, चालतंय. हाणलाय, दोन वेळा हाणलाय.
आणलाय का?
होय होय.
बर, काय किती होईल व्यवहारला बसलो?
व्यवहार फायनल होईल 50पर्यंत.
50 पर्यंत सुटेल.
होय.
बरं, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Mahadev Madhukar Shinde, Kanapuri. Mobile number 8975 35 33 98.
35.
33 98.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
चिंचोलीच आहे.
चिंचोली. कुठले चिंचोली आलं?
ही बेरी चिंचोली, 10 किलोमीटर आहे.
बेरे चिंचोली. बरं, कसं आहे दाताला बैल?
सायदा ते.
कुठल्या कुठल्या कामाला चालवलाय?
सगळ्या कामाला चालतं.
शेती कामाला सगळीकडे.
हा, सगळा काम.
बरं, दाताला सायदाची म्हणला काय?
हां.
बरं, काय सांगता किंमत?
त्याचं 55.
ही जोड कुठं आहे?
ते पलीकडचं.
ती पलीकडली जोड आहे काय?
हां.
बरं, जोडी किंमत काय सांगताय?
जोडीची एकदा.
1,10,000. ती पलीकडला कसा आहे दाताला?
ती बी सात आहे.
दोन्ही साय जातील.
हां.
तर बघू शकताय मित्रांनो, बऱ्यापैकी मोठ्या मापाची बैल आहे ती. तर 1 लाख किती सांगितली?
10,000.
1,10,000 जोडी किंमत सांगितली. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होय.
कितीपर्यंत सुटतील? फायनल किंमत सांगा. म्हणजे शेतकऱ्यांना कसं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना पाहिजे असते डायरेक्ट तुम्हाला कॉल करतील.
लाखापर्यंत.
जरा फायनल किमती सांगा तुमच्या.
1 लाखाला बसतील फायनल.
1 लाखाला जोड दे, तर 1 लाख फायनल किंमत सांगितली.
हां.
या पुढं बघू शकताय, या बैलाची जोड आहे.
अरे.
ती पलीकडला तुमचाच आहे.
हा, आपलाच आहे.
ही दोन्ही जोड वाटते हो.
काय कोणचा बी चालतोय हो.
कुठं असा आहे, ह्याला ही पण चालतोय आणि त्याला पण ही चालतोय काय?
हां.
बर, ह्याची काय सांगताय किंमत?
त्याचे 55.
55,000. दाताला कसा आहे?
सात आहे.
सायदात. तर सायदात बैल आहे मित्रांनो, बघू शकताय, लांब सडक बैल आहे. कोणाला लागला तर नक्की संपर्क साधा. बैल बघू शकताय. त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर आपण देणार आहोत. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घे नंबर 7709 1 692052.
7709 692052. बरं, आपण व्यापारी आहे?
हा, व्यापारी.
काय बोलीत मिळते बैल?
काय सगळे कामाला चालते, काय अडचण नाही.
म्हणजे खात्रीशीर अशी फसवणूक वगैरे काय होत नाही.
हा, खात्रीशीर, काय नाही.
समजा काय एखादा बैल खराब निघाला, काय अडचण आली तर काय करता तुम्ही?
बदलून देऊ.
बदलून देताय?
होय.
ठीक आहे. तर मित्रांनो, काय अडचण आली तर बदलून पण देताय ते. यांची दावण आहे, बघू शकताय. आत्ता नंबर सांगितला, कुणाला लागलं तर संपर्क साधा. धन्यवाद दादा. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
ओपाळे मायणी,
उपळी मायणी, तालुका
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
सांगली. दाताला कसा बैल?
चार दाते.
चार दात. हा, दिसतोय, चार दात आहे.
हां,
कुठं कुठं चालवलं याला?
सगळ्याला चालवलं आहे, छकड्याला चालवलं आहे, अवताला चालवलं आहे.
बरं, ह्याची जोड कुठं आहे?
त्याचं जोड घरी आहे, एकच आणलाय.
बर, एकच आणलाय काय? काय सांगली किंमत आहे?
होय, त्याची 55,000 रुपये.
सांगायला 55,000 सांगताय काय?
हा,
त्याला काय झाले त्या बैलाला?
आधी दुसऱ्या पाण्यात लंपी झाला होता.
बर, बारका असताना लंपी झालता काय?
हा, आता काय नाही अडचण.
आता काय अडचण याला? बर, बारक्या मापाच बैल आहे.
हा,
बर, कितीपर्यंत सुटेल?
45,000 रुपये.
45 आल्या द्यायचं आहे.
होय, सगळ्या कामाला चालू आहे.
शेती कामाला सगळीकडे चालवलं आहे. बर, तर मित्रांनो बघू शकताय बकासूर टाईप शेंग आहे ह्याची. तर अगदी बारक्या मापाचा बैल आहे. जर कुठल्या शेतकऱ्याला लागला तर त्या ठिकाणी घेऊ शकताय. शेतकरी आहे का तुम्ही?
हो, शेतकरी आहे.
बरं, काय होईल फायनल किंमत? उगा असं 50 आणि 55 म्हणून जाईल का बैल?
45,000 रुपये होईल फायनल. होय.
45 आला दे. तर मित्रांनो यांनी योग्य किंमत सांगितली, 45,000ला द्यायचं असं म्हणणं आहे. तर कोणाला लागलं तर नक्की संपर्क साधा. बैल चांगला आहे मित्रांनो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मनोज आनंदा गुजर, मोबाईल नंबर 9689392625.
ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण नंबर दिला, त्या नंबरवरती संपर्क साधा. मित्रांनो तसं बघायला गेलं तर 10 मिनिटात काय sangola_bazar cover करण्यासारखा विषय नाही. अतिशय मोठा बाजार आहे बैल बाजार. तर बघू शकताय कशा पद्धतीनं बाजार भरलाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारचे बैल खोंड त्या ठिकाणी बघायला आवडतील कमेंट करून सांगा. त्या पद्धतीची बैल असतील खोंड असतील आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करू. तर आज बऱ्यापैकी आपण मोठ्या प्रकारची बैल कव्हर केलेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.